आजकाल प्रत्येकाच्या बॅगमध्ये स्टीलची किंवा तांब्याची bottle पाहायला मिळते, परंतु प्रश्न जेव्हा आरोग्याचा येतो तेव्हा कोणती bottle आरोग्यासाठी फायदेशीर आहे हे मात्र समजत नाही. चला तर मग या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेऊया की कोणती bottle आरोग्यासाठी फायदेशीर आहे. नमस्कार, Memory charge GK मराठीवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, स्किप केला तर तुम्हाला बिलकुल समजणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला चालू करूया. तांबे हा एक प्राचीन धातू आहे. त्याचे आरोग्यासाठी विविध फायदे आहेत. तांब्यात नैसर्गिकपणे अँटीबॅक्टेरियल गुण असतात. पाणी तांब्याच्या बाटलीत ठेवले तर ते स्वच्छ होण्यास देखील मदत मिळते. तांब्यात जीवाणू वाढण्याची क्षमता ही कमी असते, त्यामुळे पाणी हे शुद्ध राहते. तसेच तांब्याच्या बाटलीत पाणी पिल्याने पचनासोबत शरीराचा मेटाबॉलिझम वाढायला देखील मदत मिळते. तांबे शरीराला हायड्रेटेड ठेवण्यास मदत करते. तांब्याच्या बाटलीमध्ये पाणी ठेवल्यामुळे आपल्या शरीराला ताजेपणा व एनर्जी देखील टिकून राहते. तांबे शरीरातील डिटॉक्सिफिकेशन प्रक्रियेला चालना देते. पाणी पिल्यामुळे शरीरात जमा झालेली हानिकारक किंवा विषारी पदार्थ बाहेर काढले जातात. तांब्याचा वापर हृदयासाठी, आरोग्यासाठी, पचनासाठी आणि हाडांच्या मजबूतीसाठी देखील चांगला आहे. तांब्यामधले असणारे हे समृद्ध अँटीऑक्सिडंट गुणधर्म शरीरातील फ्री रॅडिकल जे आहे, जे आपल्या शरीरासाठी हानिकारक आहेत, त्यांना प्रतिकार करतो. तसेच त्वचेवरील वंध्यत्वाच्या चिन्हांना देखील कमी करण्यास मदत करतो. स्टीलची बाटली सामान्यतः स्टेनलेस स्टील पासून बनवलेली असते. ही बाटली उष्णता, थंड तापमान सहन करण्यास सक्षम असते. या बाटल्यांना तुटण्याची शक्यता नसते. स्टीलच्या बाटल्या उष्णता किंवा थंडपणा कायम ठेवण्यासाठी मदत करतात. उदाहरणार्थ इन्सुलेटेड स्टीलच्या बाटल्या 12 ते 24 तासापर्यंत पाणी थंड ठेवू शकतात किंवा गरमही ठेवू शकतात. काही स्टीलच्या बाटल्या ह्या डबल वॉल किंवा व्हॅक्यूम इन्सुलेटेड असतात, त्यामुळे तापमान खूप प्रभावीपणे नियंत्रणात राहते. प्लास्टिक बाटल्यांच्या तुलनेत स्टीलची बाटली पर्यावरणासाठी कमी हानिकारक असते. तर यातून निष्कर्ष काय निघतो, तर स्टीलची बाटली ही टिकाऊ, इन्सुलेटेड, स्वच्छ ठेवायला सोपी आणि पर्यावरणासाठी चांगली आहे. या तुलनेत तांब्याच्या बाटलीचा मुख्य फायदा हेल्थ बेनिफिट्स, बॅक्टेरिया विरोधी गुण आणि पाणी शुद्ध करणे असा आहे. त्याची स्वच्छता ठेवणे देखील आवश्यक आहे. तर तुम्ही तुमच्या गरजांनुसार योग्य ती बाटली निवडू शकता. जर तुम्हाला अधिक शुद्धता आणि हेल्थ बेनिफिट्स हवे असतील तर तुम्ही तांब्याची बाटली निवडू शकता. जर तुम्हाला फक्त टिकाऊपणा हवे असेल तर तुम्ही स्टीलची बाटली निवडा. जर हा तुम्हाला माहितीशीर व्हिडिओ वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. भेटूया अशाच माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. Thank you.